अबालवृद्धांची आवडती मिनीट्रेन सुरू करण्याच्या हालचालींना वेग आलेला दिसत आहे. अमन लॉज स्थानकाजवळ वॉटर पाईप स्थानकादरम्यान काम सुरू असून लवकरच मिनीट्रेन सुरू होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. आठ जून रोजी नेरळ Matheran Mini Train पावसाळ्यात चार महिने बंद करण्यात आली होती. दरम्यान सहा हजार मिलीमीटर पाऊस झाल्याने रेल्वे मार्गातील अडथळे दूर करून हा एकवीस किलोमीटरचा मार्ग मोकळा करून सुरक्षित असल्याचा अहवाल मध्य रेल्वेला सादर करावा लागतो. या अनुषंगाने मध्य रेल्वे कर्मचाऱ्यांकडून रेल्वे रुळाचे काम जोरदार सुरू आहे. दस्तुरीकडून माथेरानकडे जाणारा मार्ग अमन लॉज स्थानकाजवळ रेल्वे रुळावरील माती, पेव्हर ब्लॉक काढून रेल्वे रूळ सुस्थितीत आणण्याचे काम सुरू असून यामुळे ई रिक्षा पर्यटकांना तात्पुरती दस्तुरीपासून बंद केली असून ई रिक्षा अमन लॉज स्थानकापासून सुरू आहेत. मध्य रेल्वेची कामे सुरू झाल्यामुळे लवकरच मिनीट्रेन पर्यटकांच्या सेवेसाठी धावेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. Janoday करिता गणेश पवार, कर्जत.